माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. गावात कळालं इथं आपली मिटिंग आहे. आज आपल्या उमराणी रोडला आपल्या लोकवस्तीमध्ये जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला भेटायला आलोय. या निमित्तानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब, या प्रभागातून आपले 3 उमेदवार उभे आहेत. माननीय मिथुन भिसे, माननीय सुप्रियाताई कोळी आणि माननीय नंदिनीताई स्वामी हे तरुण उमेदवार भारतीय जनता पार्टीने उभे केलेले आहेत. माननीय सुनील भैया पवार, माननीय संजू अण्णा, आपल्या या विभागाचे नेते आणि शहराचे भाजपाचे अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, माननीय वाघमोडे मामा आणि तुम्ही सर्वजण तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यावरती आपले हे 3 उमेदवार निवडून येणार असा विश्वास तुमची सगळी उपस्थिती बघितल्यानंतर आम्हाला आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला धन्यवाद. लोक आम्हाला भीती घालायची 11 नंबर मध्ये तुम्ही मागाय आहे का? माग माग ताई बोला जोरात. तुम्ही सगळे सोबत असल्यामुळं काल आमची बैठक झाली इथं चव्हाण कुटुंब जे सगळे पारधी समाज आहे तिथं पण इतक्या मोठ्या संख्येनं महिला आणि तरुण मुलं, वडीलधारी मंडळी होती. आता तुम्ही सगळे तर आमचा आधार आहात आणि आम्ही तुम्हाला एवढा शब्द द्यायला आलोय की जत शहराच्या बाबतीमध्ये आम्ही एक आराखडा तयार केलाय आणि त्या आराखड्यामध्ये प्राधान्यानं उमराणी रोडवरची जी घरं आहेत, जे 10 बाय 10च्या पत्र्यामध्ये आमची सगळी फॅमिली राहते, त्या सगळ्या लोकांना पक्क घर देणं हा आमचा पहिला अजेंडा आहे. तर मी तुम्हाला खोटं काही सांगणार नाही. पारधी समाजातली जी लोक आहेत त्यांना तुम्ही भेटा. निगडी रोडला त्यांची घरकुलाची योजना गेले 10 वर्ष बंद होती. जाताना तुम्हाला दिसते घरं अर्धे अर्धे बांधलेत, बंद होती. त्या सगळ्या 300 लोकांना जाऊन विचारा, त्यांची घरं बसवराज काका आपले चव्हाण नेते आहेत, त्यांना सोबत घेऊन मी मंत्रालयातला टेबल आणि टेबल पिंजून काढला. माननीय मंत्री महोदयांच्याकडे किमान 10 वेळा गेलोय आणि त्यांची सगळी घरं मंजूर करून दिलेली आहेत. त्यांना आता पक्की घरं मिळतील. त्यांना विचारा तुम्ही, मी तुम्हाला खोटं काही सांगणार नाही. तुमच्या ओळखीचे लोक आहेत, त्यांना तुम्ही विचारा. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं जत शहरामध्ये पहिलं काम करायचं कुठलं? एक उमराणी रोडची ही तुमची वस्ती, एकता नगर मधली जी सगळी लोक सरकारी जागेमध्ये राहत आहेत ती वस्ती, निगडी रोडला माझा घिसाडी समाज रस्त्यावरती झोपड्या टाकून राहतोय, 12-13 घरं तिथं रस्त्यावरती आहेत, आणि चौथी इंदिरानगर. या सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे म्हणून मी एक एजन्सी अपॉइंट केली रायगडची, आणि 2 वेळा ती लोक येऊन पण गेली. आणि ज्यांची घरं 2011 पूर्वीची आहेत, सरकारी जागेमध्ये राहत आहेत, त्यांच्याकडे लाईट बिल आहे, त्यांच्याकडे पाणीपट्टी आहे, त्यांच्याकडे घरपट्टी भरलेली एक पावती जरी असली तरी सरकारनं आपला निर्णय घेतलाय की ज्यांना घर नाही, भूमी नाही, त्यांच्या नावावरती त्यांचं घर करून द्यायचं आणि त्याची प्रोसेस आमची सगळी टीम करते आहे. ज्यांची घरं 2011 पूर्वीची आहेत त्यांनी त्यांची कागदपत्र आमच्या लोकांच्याकडे द्यावीत. म्हणजे हे सगळं नीट समजून घ्या. तुम्हाला जर ह्याच जागेवरती घर पाहिजे असेल, 2011 पूर्वीचं तुमचा उतारा आहे, म्हणजे पुरावा आहे, लाईट बिल, पाणीपट्टी, घरपट्टी, तर तुमच्या, ऐका ना, ज्यांची 2011 पूर्वी आहेत त्यांना, नसेल त्यांना एक घरकुलाची मोठी स्कीम आम्ही मंजूर करतोय. ज्यांना घरकुल, घर नाही, जमीन नाही, जागा नाही आणि ज्यांच्याकडे 2011 पूर्वीचा पुरावा पण नाही, अशा आपल्या शहरातल्या सगळ्या लोकांच्यासाठी एक आम्ही योजना मंजूर करतोय आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः करतोय आणि तो शब्द तुम्हाला देण्यासाठी मी इथं आलोय की इथं शहरामध्ये माझी एकही माय माऊली अशी राहणार नाही की ज्यांना स्वतःच्या हक्काचा निवारा नाही, एकही. आणि म्हणून ही टीम त्यामध्ये पाहिजे. हे नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक हे आपल्याला का पाहिजेत, तर ह्या ज्या सगळ्या योजना होणार आहेत त्या नगर परिषदेतून होणार आहेत, डायरेक्ट आमदाराकडून नाहीत होणार. मी काम करणार पण त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करणार, पण त्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार हा नगर परिषदेकडे राहणार आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही सर्व शक्तीनिशी आमच्या बाजूला राहावा. पहिल्यापासून तुम्ही काही लोकांना निवडून दिलायच, परंतु कामं झाली नाहीत. पाणी 8-8 दिवस तुमच्याकडे येत नाही, 10-10 दिवस पाणी येत नाही. मी आमदार होण्यापूर्वी शब्द दिला होता की मी शहरातल्या सगळ्या लोकांना स्वच्छ पाणी देणार. आता मी तुमच्याशी बोलत असताना 60% पाणी पुरवठा योजनेचं काम पूर्ण झालंय. पुढच्या 4 महिन्यामध्ये सगळ्यांच्या घरी स्वच्छ पाणी देण्याची व्यवस्था मी करतोय, प्रत्येकाच्या घरी.
प्रत्येकाच्या घरी नळानं स्वच्छ पाणी, म्हणजे तो रानात जरी राहायला असला पण जर शहराच्या हद्दीमध्ये 1 किलोमीटर जरी त्याचं घर लांब असलं तर त्याच्या घरापर्यंत पाईपलाईन न्यायचं, अशा पद्धतीचं 78 कोटी रुपयाची योजनेचं काम आज सुरू आहे. आतमध्ये आपण फिरल्याच्या नंतर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. गटार नाही, रस्ते नाहीत आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीला जेव्हा नगर परिषद आपल्याकडे असते तेव्हा मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करता येत आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे, अत्यंत चांगले निष्कलंक चारित्र्य संपन्न उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभा केलेत. 11 नंबर वार्डात म्हणे दादागिरी चालते, दादागिरी चालते. अरे हे सगळे आमच्या माय माऊल्या आहेत, कुणाची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. गरीब लोकांना जर कुणी त्रास देण्याचा या शहरात प्रयत्न केला तर त्याची गय केली जाणार नाही, त्याच्यावरती कारवाईच होणार. तुम्ही एखाद्या मोठ्याला नडला आम्ही त्यात काही बोलणार नाही, पण गरीब माणसाला जर कोण दादागिरीची भाषा करायला लागला तर त्याला जेलमध्ये जावं लागेल, त्याला दुसरीकडे कुठं जागा असणार नाही. आणि त्यामुळे या वार्डामध्ये कुठलीही दादागिरी चालणार नाही. भटके मुक्त लोक आहेत आपण. काही लोकांना जातीचे दाखले मिळाले आणि काही पोरांना जातीचे दाखले मिळाले नाहीत. परशुराम मया मोरे, अण्णा भिसे साहेब आणि मिथुन हे तिघ तुम्हाला जातीचे दाखले मिळाले पाहिजेत यासाठी प्रयत्नशील आहेत. बरोबर आहे, त्यांना मिळालं नाही ते मिळालं नाही म्हणते. तर आपल्याकडे पुरावे नाहीत जन्माचे. 1961 पूर्वीचा आपल्याला पुरावा लागतो. आता आपली परिस्थिती बदलली आहे, आपली आता पिढी बदलली आहे, आपली पोरं आता शिक्षण घ्यायला लागली. पूर्वी आपली पोरं शिकायला जात नव्हती आणि आता आपली मुलं शिकतायत तर त्यांना जातीचा दाखला पाहिजे. त्यांच्या मिळेल पूर्वीचा पुराही त्यांना देण्याची व्यवस्था ही आपल्या प्रांत माध्यमातून केली जाईल. यांच्याकडे तुम्ही सगळे कागदपत्र सबमिट करा, ज्यांना ज्यांना दाखला अपेक्षित आहे. 200 दाखले आता यांनी दिलेले आहेत प्रांत साहेबांच्याकडे आणि आम्ही त्याची पाणी करून समितीच्या माध्यमातून तुम्हाला दाखले देण्याची व्यवस्था आम्ही करतोय. त्याचं दोन काम आहेत आपली, एक तुम्हाला जातीचा दाखला पाहिजे आणि दुसरा पक्क घर पाहिजे. पक्क घर देण्याचा मी शब्द तुम्हाला देतोय. मी आमदार निवडून द्या, तुम्हाला बांधकाम करून घर देण्याची व्यवस्था हा गोपीचंद पडळकर करेल, हा शब्द मी तुम्हाला देतोय.
आणि ती जबाबदारी आमची. एका एकाला 10-10 हजार स्क्वेअर फूटचं घर आहे, एकाला 10 बाय 10ची खोली आहे. ही मोठी विशाल आपल्यामध्ये आहे. 10 बाय 10च्या खोलीत आपण राहतोय, पण स्वयंपाक पण करतोय, मुलं पण तिथं अभ्यास करतायत. कसं ते शक्य आहे? उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी जाताना इथून बघतो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडाखाली सुद्धा गरम होत आहे. आणि मग पत्र्याच्या खोलीमध्ये माझी बहीण स्वयंपाक कसा करत असेल, लहान मुलं राहत कशी असतील? तर याचा सगळ्याचा जर आपल्याला पर्याय शोधायचा असेल तर नगर परिषद कसल्याही परिस्थितीत तुम्ही भाजपाच्या ताब्यात दिली पाहिजे. मुंबईमध्ये आपलं भाजपचं सरकार आहे, दिल्लीमध्ये भाजपचं सरकार आहे. तुम्ही मला मतदान देऊन निवडून आमदार केलाय, हे फक्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष तुम्ही द्या, मी तुमची सगळी कामं मार्गी लावून देतो, काही काळजी करू नका. आतापर्यंत हायेस्ट निधी मी जत आणलाय आणि जानेवारीच्या नंतर मोठा निधी जतला येणार आहे. हे तुमच्या आता गटारी उघडत दिसतेत का नाही? जानेवारी महिन्यामध्ये आम्ही 250 कोटी रुपयाची गटार शहरासाठी आणतोय. तुम्हाला कुठंही गटार दिसणार नाही. शहरातली सगळी गटारं बंदिस्त, मच्छर होणार नाही, याची व्यवस्था मी केली आहे आणि प्रस्ताव आता मुंबईमध्ये आहे. ते झाल्याच्या नंतर सगळ्या शहराला 150 कोटी रुपयाचा रस्त्याचा आराखडा तयार केलाय. आमच्या गलीत 5 लाख द्या, 10 लाख द्या, 20 लाख द्या असं होणार नाही. सगळ्यांच्या गलीमध्ये एकाच वेळेस 150 कोटी रुपयाचे रस्ते आम्ही मंजूर करतोय. हा प्रश्न पुढच्या 25-30 वर्षापर्यंतचा रस्त्याचा आम्ही मिटून टाकतोय. आणि याचा पर्याय एक आहे, डॉक्टर नगराध्यक्ष करणं. मिथुन दादा आहेत आणि आमच्या दोन्ही ताई आहेत, या दोघांना निवडून देणं. 11 नंबर मध्ये तुम्ही आमचे तिन्ही उमेदवार निवडून द्या. या शहरामध्ये सगळ्यात जास्त कुठं काम करावं लागणार आहे तर ते 11 नंबर मध्ये करावं लागणार आहे. शहरात सगळ्यात जास्त, कारण इथली परिस्थिती तशी आहे. इथं सगळी गरीब लोक राहत आहेत, लोक राहत आहेत, रोज खाल्ल्याशिवाय संध्याकाळी चूल पेटत नाही, अशी लोक या वार्डात राहत आहेत. आणि माझा शब्द तुम्हाला आहे, तिन्हीच्या तिन्ही नगरसेवक तुम्ही निवडून दिल्याच्या नंतर या शहरातला सगळ्यात जास्त निधी हा 11 नंबर मध्ये देण्याची व्यवस्था आम्ही करू. इकडे 1 नंबर, इकडे 11 नंबर. आणि मी तुम्हाला शब्द, मला परत तुमच्याकडे यायचं आहे, मला तुम्हाला खोटं बोलून जाऊन चालणार नाही. उमराणीला जाताना तुम्ही माझी गाडी अडवाल याची भीती माझ्या आहे. आणि त्यामुळं मी तुम्हाला हे शब्द खोटा बोलणार नाही. तुमच्या या वस्तीमध्ये जर परिवर्तन नाही झालं तर 2029 ला तुम्ही मला इकडे येऊ द्यायचं नाही. तू इकडे येऊ नको, तू खोटं बोलून घ्या. 2029 पर्यंत आणि डॉक्टरांना नगराध्यक्ष करा. डॉक्टर नगराध्यक्ष झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये किमान 500 कोटी रुपये आपल्या शहराला येतो. गटारीचा 250 कोटीचा, 150 कोटी रुपये रस्त्याचा आणि एक प्राणी संग्रहालय आम्ही मंजूर केलाय. कळलंय का नाही तुम्हाला? कळलंय का नाही? तुला 100 रुपयाचं प्राणी संग्रहालय आपण मंजूर केलंय सातारा रोडला. सगळ्या भागातली लोक जतला येतील. सांगलीची, कोल्हापूरची, साताऱ्याची, सोलापूरची लोक जतला फिरायला येतील. कर्नाटकातला विजापूर आणि बेळगाव जिल्ह्यातली लोक इकडे येतील. 150 एकरामध्ये 400 प्रकारचे प्राणी तिथं प्राणी संग्रहालयात असणार आहे. 2000 लोक रोज जतला येतील. त्याचा फायदा इथं लोकांना होईल. इथे काही व्यावसायिक असतील, चहावाले असतील, खानावळीवाले असतील, हॉटेलवाले असतील, लॉजिंगवाले असतील किंवा अन्य काही छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होईल. असं एक व्यवस्थित चांगलं डिझाईन आम्ही करतोय. लिंगायत स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीची अवस्था तुम्ही बघताय. आता मी डॉक्टर साहेब गाडी येताना आम्ही चर्चा केली, आम्ही लिंगायत स्मशानभूमीचं एक डिझाईन नवीन तयार केलंय. म्हणजे शहर कसं असेल, तुम्ही आम्हाला निवडून दिल्याच्या नंतर 5 वर्षात आम्ही शहरात काय करणार आहोत, तुमच्या सुद्धा या सगळ्या वस्तीमध्ये आम्ही काय करणार आहोत, त्याचं प्रेझेंटेशन आम्ही पुढच्या 4-5 दिवसात तुम्हाला देणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही अत्यंत विचारपूर्वक आमच्या सोबत सगळेजण आलाय, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून अण्णा भिसे साहेबांना आम्ही आधी संधी दिली आहे आणि आपल्या या सगळ्या परिसराचा सन्मान केलेला आहे पार्टीचं मेन पद देऊन. आता तुम्ही हे 3 नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष निवडून द्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून या परिसरामध्ये बदल घडवण्यासाठी तुम्ही ताकदीनं आमच्याबरोबर उभा व्हा, एवढी तुम्हाला माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.